मंगलाचरण पाच. हरिहरी. कनकाच्या परियेळी उजळोनी आरती, रत्नदीप प्रभा कैशा पाजळल्या ज्योती. ओवाळुगे माये सबाय साजिरा, राही रखुमाई सत्य भामेच्या वरा. मंडित चतुर्भुज दिव्य कानी कुंडले, श्रीमुखाची शोभा पाहता तेज फाकले. वैजयंती माळ गळा शोभे श्रीमंत, शंख चक्र गदा पद्म आयुधे शोभत. सावळा सुकुमार जैसा कर्दळी गाभा, चरणींची पुरे वाके गर्जती नभा. ओवाळिता मन हे उभे ठाकले ठाई, समदृष्टी समान तुकया लागला पायी. ओवाळुगे माये सबाई साजिरा, राही रखुमाई सत्यभामेच्या वरा. सहस्रदीपे दीप कैशी प्रकाशली प्रभा, उजळल्या दश दिशा गगना आली से शोभा. काकड आरती माझ्या कृष्ण सभागिया, चराचर मोहरले तुझी मूर्ती पहावया. कोंदले से तेज प्रभा झाली से एक, नित्य नवा आनंद ओवाळिता श्रीमुख. आरती करिता तेज प्रकाशले नयनी, तेने तेजे मिनला एका एकी जनार्दनी. काकड आरती माझ्या कृष्ण सभागिया, चराचर मोहरले तुझी मूर्ती पहावया. लाजले ओ माये आता कोणा ओवाळू, जिकडे पाहावे तिकडे चतुर्भुज गोपाळू. ओवाळू मी गेले माय गेले द्वारके, जिकडे पाहावे तिकडे चतुर्भुज सारिखे. ओवाळू मी गेले माय सखिया माझारी, जिकडे पाहावे तिकडे चतुर्भुज नरनारी. ओवाळू मी गेले माय शारंगधरा, जिकडे पाहावे तिकडे चतुर्भुज परिवारा. वैजयंती माळ गळा श्री वत्स लांछन, विष्णुदास नामा येणे दावी लिखून. ओवाळू मी गेले माय गेले द्वारके, जिकडे पाहावे तिकडे चतुर्भुज सारिखे. काहो तुम्ही निश्चिंतीने निजले ती हरी, मानियेले सुख आम्ही वाचू कैशा परी. उठा सावध व्हावे क्षेम सकळा द्यावे, जया जी वासना तया तैसे पुरवावे. जन्मजन्मी सांभाळिले क्षमा करा अन्याय, कृपा करिगा देवा आम्हा तुझी बाप माय. तुका म्हणे करा वडीलपण दानासी, जेणे सुख होय सकळ जनासी. उठा सावध व्हावे क्षेम सकळा द्यावे, जयाजी वासना तया तैसे पुरवावे. अवघे हरिजन मिळोनी आले राऊळा, दोन्ही कर जोडोनी विनविती गोपाळा. उठा पांडुरंगा हरिजना सांभाळी, पाहू द्या वदन वंदू पायाची धुळी. उगवला दिनकर झाल्या निवळस दिशा, कोठवरी निद्राता उठा परेशा. तुका म्हणे आम्ही उभे तिष्ठत द्वारासी, दोन्ही कर जोडोनी गाई गोपाळ सेवेसी. उठा पांडुरंगा हरिजना सांभाळी, पाहू द्या वदन वंदू पायाची धुळी. अवताराची राशी तो हा उभा विटेवरी, शंख चक्र गदा पद्म सहित करी. देखिला देखिला देवा आधिदेव बरवा, समाधान जीवा पाहता वाटे गे माये. सगुण चतुर्भुज रूपडे तेज पुंजाळथी, वंदी चरण रज नामा विनवितसे पुढती. देखिला देखिला देवा आधिदेव बरवा, समाधान जीवा पाहता वाटे गे माये. तुझे निडळी कोटी चंद्र प्रकाशे, कमल नयन हास्य वदन हासे. हालकारे कृष्णा डोलकारे, घडिये घडिये गुज बोलकारे. उभा राहोनिया कैसा हालवितो बाहो, बाप रखुमा देवी वरू विठ्ठलू नाहो. हालकारे कृष्णा डोलकारे, घडिये घडिये गुज बोलकारे. विठ्ठल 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 विठ्ठल.